का? का? नमस्कार सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तेरा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अडवून नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांचेकडून एक लाख वीस हजार रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेलीबद्दल दरोडेचा गुन्हा आमच्या पोस्टला दाखल झाला होता त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त मान्य एम राजकुमार सर आमच्या परिमंडळाचे डी सी पी माननीय विजय काबाडे सर ए सी पी मान्य गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शानुसार आमच्या पोस्टेच्या डी बी पथकाचे पी एस आय श्री नितीन शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे दोन आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगित केली आहे रक्कम अद्यापर्यंत सुमारे पासष्ट हजाराची रक्कम हस्तगत झालेली आहे काही आरोपींचा शोध चालू आहे लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर आमच्या झोनचे डी सी पी माननीय कबाडी सर आणि ए सी पी मान्य गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या डी व्ही पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता हस्तगत केली आहे आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे अजून किती आरोपी आहेत अजून दोन आरोपी आहेत है है। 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 है सर हे सराईत गुन्हेगार आहेत आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली काय माहिती आली ना तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना आम्ही म्हणजे फक्त काय थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेली आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं सर खरं तर पुण्याप्रमाणात सोलापूरमध्ये देखील कोयता गँग असं म्हणायला काय हरकत नाही कारण त्यामध्ये कोयत्याचा वापर दिसून येतो आहे हे नेमकं काय पार्श्वभूमी आहे यासाठी वापरला कोयता कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हात्यार वापरलेलं आहे पण त्या हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वर्षांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभारी प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजबीज ठेवलेली आहे दोन दिवस त्यांची दोन दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे